ग्रामीणच्या ज्या निवडणुका आहेत त्या सगळीकडंच त्या साधारणतः शहराचे रचना, शहराच्या लोक नागरिकांची मानसिकता, शहरात असलेले निरनिराळे जे घटक आहे चर्चेचे हे वेगळे असतात. ग्रामीणमध्ये आमचे थोडे ग्रामीण भागामध्ये थोडे वेगळे असतात. त्यामुळं मला असं वाटतं की जे आता शहरात अनेक आघाड्या झालेल्या आपल्याला दिसतात, सगळीकडे आघाड्या झाल्या, सगळ्या पक्षाच्या झाल्या, हे आपल्याला दिसतं, कारण अनेक जणांना सामावून घ्यायचं. ग्रामीण भागात तसं दिसणार नाही.
साहेब, संगमनेर विधानसभेला एक वर्ष पूर्ण झाले निवडणुकीला, त्याचा जल्लोष संगमनेरमध्ये केला जातोय, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
काय केलं जातंय?
आज जल्लोष सुरू आहे.
आज आमदार त्याचा उत्सव साजरा करतायत एक
आज एक वर्ष पूर्ण.
नाही, जल्लोष करतायत तो त्यांचा तो अधिकार.
वर्ष पूर्ण.
फक्त जल्लोष कशाने करतायत म्हणजे काय, कोणती दारू उडवतायत? <laughs> जल्लोष कोणती, कोणते अंमली पदार्थ, काय अंमली पदार्थाचा हैदोस होतोय, कोण कोणाचा हात तोडतोय? PI मला मी PI आमचे जे आहेत त्यांना बोललो, अरे तुम्ही कारवाई केली का नाही तुमच्यावर माणसं धावून गेल्यानंतर? टेबलवर खुर्चीवर बसलेले तुमच्या पुढे मारामारी करतात आणि तुम्ही पाहताय, ही अवस्था आहे. काहींकडं इंजेक्शन सापडतायत, काही 43 लाखाचे ड्रग्ज पावडर सापडणं ती किती मोठी हे कोण आहे हे याच्या मागे सूत्रधार काय? आता बस काय जल्लोष कसला करतायत म्हणजे त्या जल्लोषाकरता ते सगळं आणलं नव्हतं, मग जल्लोषात मग फिका पडल जल्लोष तो.
साहेब, 1985च्या निवडणुकीची आठवण आता संगमनेर नगरपालिकेत येते सिंह चिन्ह असल्यामुळे, काय प्रतिक्रिया आहे?
<laughs> हे खरं आठवण येणं साहजिक आहे. 85ला मी अपक्ष उभा होतो, काँग्रेसचं तिकीट मागितलं होतं, आमच्या एका मंचरच्या भगिनीला मिळालं होतं. लोकांचा उद्रेक होता, लोकांनी आग्रहानं आणि अक्षरशः उमेदवारीच माझी जाहीर करून टाकली. मला नॉमिनेशन काढण्याकरता सुद्धा जाऊ दिलं नाही आणि सिंहचिन्ह आलं आणि त्याच्यावर आम्ही विजय मिळवला. आणि आमची ही वाटचाल या तालुक्याची, त्यामुळं पाण्याचं जे भांडण आमचं होतं, आम्हाला जे पाण्याचे हक्क पाहिजे होते त्याच्यामध्ये या तालुक्याला कोणी आमदारच नको हा जो काहींचा प्रयत्न होता तो त्यामुळं थांबला, हाणून पाडला गेला. आणि आम्ही काम केलं, पाणी झालं, निळवंड झालं, निळवंड्याचे कॅनल झाले, शहराला पाणी आलं. हे त्याचा त्या सिंहाच्या पासून सुरुवात झाल्यानंतर इथपर्यंत घडलेलं आहे. मग ते हा सिंह सुद्धा प्रगतीला पुढची दिशा निश्चित देईल.
टायगर आला म्हणून सिंह आला असं काही चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये टायगर अभि जिंदा आहे म्हणून सुजय विखेंनी प्रचार केला होता.
<laughs> आता इथं चालूच राहतं, आम्ही काय त्याच्यावर फार कॉमेंट करणं बरोबर नाही, पण सिंह सिंह आहे हे सिद्ध होईल.
Thank you.
लोक एकत्र येतात काही विचाराचे आणि त्याच्यातून सुद्धा काही ठिकाणी होतंय. काळाच्या ओघात लोकांना पर्याय खूप झाले, आता तर 6 पर्याय, 7-8 पर्याय आपल्याकडे लोकांना उपलब्ध झाले. असं काही राहिलं नाही का सरळ सरळ 2 आहे अशी स्थिती राहिलेली नाही. याचे काही परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत.
मग आता संगमनेरमध्ये बघितलं तर संगमनेरमध्ये काँग्रेसचा पंजा हद्दपार झाल्याची टीका केली जाते.
नाही, टीका होऊ द्या, टीकेनं काही बिघडत नाही, तो अधिकारच आहे टीका करण्याचा. मला एक प्रश्न माझा आहे, की आम्ही लढतोय खरं आहे का समितीच्या नावाखाली लढतोय, एका अर्थानं आघाडी म्हणा, तिचे सदस्य जे आहेत ते आमच्या आघाडीचे सदस्य त्यामध्ये आहेत, इतर समविचारी आम्ही काही घेतलेले आहेत बरोबर. लढतोय कोणाविरुद्ध? आम्ही लढतो समितीच्या नावाखाली, संगमनेर सेवा समिती, परंतु लढतो कोणाविरुद्ध असं पाहिलं तर खरं म्हणजे ज्याच्या विरुद्ध लढाई करायला पाहिजे देशामध्ये त्यांच्या विरुद्धच लढाई आम्ही करतो आहे. आणि त्याच्यात आहे भारतीय जनता पक्ष आहे, शिंदे सेना आहे, हेच आहेत, त्यांच्याच विरुद्ध आम्ही लढतो.
मात्र चिन्हासाठी एकीकडे दोन्ही शिवसेना राष्ट्रवादी कोर्टात भांडते आहे, मात्र तुमच्या हातात चिन्ह असताना तुम्ही एका तिसऱ्या पक्षाचं चिन्ह घेतलंय.
नाही, तसं काही नाही. आम्हाला ज्यावेळेस अशी स्थिती आहे की यावेळेस शहरांमध्ये ही स्थिती जादा असते आणि यावेळेस तशी आहे, आम्हाला वाटलं की आपल्याला आणखी काही समविचारी लोक बरोबर घ्यावा लागतील आणि जे काही इथे सुरू झालेले चुकीचे प्रकार आहेत शहरामध्ये किंवा चुकीची दिशा संपूर्ण विकासाला मिळते आहे, अंमली पदार्थांचे वाढले आहे, दहशत दंडगाई वाढलेली आहे, लोकांना त्रास व्हायला सुरुवात झाली, याला लढत असताना सर्व माणसं जे विचाराचे आमच्या त्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सध्या महाराष्ट्रात मग आता मराठी अमराठी वाद सुरू आहे. एका मुलाची पण आत्महत्या झाली आहे. राजकीय रंग दिला जातोय, काय म्हणून?
खरं म्हणजे असं काही घडलं असेल तर ते दुर्दैवी मी म्हणेल. असं देश आहे, नागरिक आहे, काही गोष्टींपुरतं तुम्ही म्हणू शकता का आम्हाला संधी मिळाली पाहिजे. स्थानिक तुम्ही एखादा कारखाना काढला, MIDC काढली तर स्थानिक मुलांना संधी मिळावी, हे विषय आम्ही समजू शकतो. परंतु कोणाच्या राहण्याचा अधिकाराचा याचा मात्र <laughs> आपल्याला हे करता येणार नाही. शेवटी देश एक आहे, देशातले सर्व नागरिक समान आहे आणि तो त्यांचे त्यांचे अधिकार त्यांचे आहेत.
आरक्षणासंदर्भात उद्या सुनावणी होईल, काय आशा आहे?
नाही, खरं म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत आपण खरं म्हणजे फार गंभीर विषय आहे. निवडणूक आयोग कसं वागतंय आणि कोणाच्या म्हणण्यानं वागतंय हे तपासण्याची वेळ तर आहेच आहे. असं आहे की ज्यावेळेस घटनात्मक पीठाने निर्णय दिलेला आहे की 50% वर तुम्ही जाऊ नये, ती जबाबदारी प्रत्येकाची देशातल्या का ती जे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे त्याची अंमलबजावणी ही जबाबदारीच आहे. असं असताना हे मोडलं कसं जातं? अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आता सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देईल 25 तारखेला मला माहीत नाही, परंतु जे काही घडलेलं आहे ते चुकीचं आहे हे तर पहिलं मान्य करावं लागेल. आणि ज्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अवहेलना केलेली आहे, खरं म्हणजे अवहेलना आहे ही, ते तपासले पाहिजे, कोण आहे ते निश्चित केले पाहिजे, कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर जर चुकीचं झालं असेल तर. सर्वोच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय, त्याच्यावर तर आधारित लोकशाही असती, न्याय मागण्याची जागा ती आहे. त्यामुळं चुकीचा जे काय असेल निर्णय तो, मी काय म्हणणे हा निर्णय तो निर्णय, जो निर्णय असेल तो तिची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. त्याच्यावर प्रशासन चालेल कसं?
पंकजा मुंडेंच्या PAच्या पत्नीने आत्महत्या केली आहे. एकंदरीत महिलांच्या अत्याचारावर घटना वाढत आहे. राजकीय दबाव आज सगळा तंत्र वापरला जातो.
नाही, आता हे काय मला माहीत नसलेली घटना आहे, कारण मला माहीत नाही. व्यक्तिगत गोष्टी कधी कधी असतात, मला माहीत नाही, त्याच्यावर काही बोलणं योग्य नाही.
सर, एकीकडं कोर्टामध्ये या आरक्षणाच्या संदर्भामध्ये याचिका दाखल आहे, उद्या सुनावणी आहे.
साहेब.
तर दुसरीकडे आता जिल्हा परिषदच्या देखील निवडणुका डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणार की परत अशी स्थिती राहील?
परत अशी स्थिती होईल.
एक लक्षात घ्या की खरं आता सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देतं याच्याकडं फार उत्सुकतेनं आम्ही पाहतो आहे. 4 वर्ष आज प्रशासकाची राजवटी आहेत आणि लोकप्रतिनिधी मात्र बाजूला ठेवले गेले. कोणत्या पक्षाचे असो, शेवटी लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी आहे, तो जनतेचा प्रतिनिधी आहे, त्याचा अधिकार आहे त्या तिथे जाऊन ती संस्था चालवण्याचा आणि लोकांकरता काम करण्याचा. असं असताना 4 वर्ष लोकप्रतिनिधी नसणं किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. मला असं वाटतं की निर्णय काय देईल कोर्ट माहीत नाही, सर्वोच्च न्यायालय, परंतु मला असं वाटतं की होऊन जाऊ द्या एकदा, लोकांना संधी मिळू द्या. लोकप्रतिनिधी कोणत्या पक्षाचे असू, असं तर काही नाही का काँग्रेसचीच निवडणूक कोणते लोकप्रतिनिधी जाऊन बसणं गरजेचं आहे असं मला वाटून जातं. जे चुकले असतील की ज्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा निर्णयाचा अवमान केला असेल त्यांना योग्य शिक्षा करण्याची जबाबदारी आहे, ती घेतली पाहिजे जबाबदारी. आणि ही निवडणुका.